गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नमस्कार, मी डॉक्टर उत्तमराव धनाजी महाजन, मुक्काम पोस्ट कुडे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव येथील रहिवासी असून मी भारतीय जनता पार्टी या पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. 2014मध्ये मला भडगाव पाचोरा या विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणुकीची मला संधी माननीय एकनाथरावजी खडसे, नाथाभाऊ आपला गिरीश महाजन यांच्या माध्यमातून ही संधी मला मिळाली. ती निवडणूक मी लढवली. परंतु पुढचा जो काळ होता 2019ला, त्यावेळेला भारतीय जनता पार्टी व शिवसेना यांची युती झाल्यामुळे ती संधी पुन्हा मला मिळू शकली नाही व मी पक्षासोबतच आहे. आत्ता या वर्षी 2024मध्ये लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमार्फत मला लोकसभा लढवण्यासंदर्भात विचारणा करण्यात आली. मी त्याला इच्छुक होतो तर आणि मी त्या गोष्टीला होकार दिला. त्याप्रमाणे महाविकास आघाडीमधील शिवसेना या पक्षातर्फे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामार्फत माझ्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची 2-3 बैठका झाल्या, चर्चा घडल्या आणि काही तांत्रिक एका दोन विषयामध्ये आम्ही त्यावरती चर्चा करत असतानाच त्या पक्षामार्फत पक्षाचा अधिकृत उमेदवार त्यांनी डिक्लेअर केला. तो उमेदवार डिक्लेअर झाल्यामुळे पुढच्या चर्चा सगळ्या थांबल्यात. पुढच्या चर्चा सगळ्या थांबल्यात. परंतु आता आज माध्यमांच्या माध्यमातून मला व्हायरल बातम्या वाचायला मिळाल्या. TV9वरनं सुद्धा TVवरती मला बातम्या वाचायला मिळाल्यात की मी प्रवेश करतो आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये. पण तुम्ही या संदर्भात माझ्याशी पक्षाकडून किंवा माध्यमांच्या प्रतिनिधींकडून कुठलीही विचारणा करण्यात आलेली नाही. मला वाटतं हे एका दृष्टीने योग्य नाही आणि अशा पद्धतीने चर्चा न करताना हे असे विषय व्हायरल करणं हे योग्य नाही. मी आजही भारतीय जनता पक्षासोबत आहे, पुढे भविष्यात मी पक्षासोबतच राहणार आहे. हे मी आपल्याला आपल्या या माध्यमातून पक्षाच्या कार्यकर्त्यांना, माध्यमांना सगळ्यांना कळवू इच्छितो. नमस्कार.